कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यातील दासगाव गावात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत पसरली आहे. भर वस्तीत रात्रीच्या सुमारास बिबट्या फिरत असल्याचे ग्रामस्थ सांगत असून कुत्र्यांवर हल्ला करून त्यांचा फडशा पाडल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या धोक्यामुळे दासगाव परिसरातील जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा आणि RB More high school या दोन शाळा बंद ठेवाव्या लागत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सध्या ग्रामपंचायत कार्यालयात तात्पुरती शाळा भरवली जाते. ग्रामस्थांनी वनविभागाला तात्काळ माहिती दिली असून विभागानं परिसरात बॅनर लावून सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. मात्र वनविभागाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याची ग्रामस्थांची नाराजी आहे. त्यामुळे या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
माझं इथं स्वतःचं घर आहे. त्या गल्लीतनं बिबट्या उतरतो आणि इथं चौकात जातो. माझं इथं शेजारी माझं माटणाचं दुकान आहे काय, आणि दोन कुत्र्यांना त्यांनी नेलेलं आहे तोंडात टाकून. मी स्वतः रात्री 2च्या सुमारास उठून बघितलेलं आहे.